धायरीतील डीपी रस्त्यासाठी आता पालकमंत्री ajitpawar जागे व्हा असे बॅनर सध्या झळकलेले आहेत. तुम्ही जागे झाल्याशिवाय dhayri या रस्ते होणार नसल्याची टीका या बॅनरच्या माध्यमातून केली गेली आहे. dhayri गाव डीपी road बाबत ग्रामस्थांनी होर्डिंग्स लावून पालकमंत्र्यांकडे ही मागणी केलेली आहे आणि तो बॅनर सुद्धा आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय. तर आपण बघू शकतोय ajitpawar जागे व्हा असे बॅनर सध्या झळकतायत. दादा एक पहाटेचा दौरा धायरीच्या डीपी road ला पण होऊन जाऊ द्या अशा प्रकारचे हे बॅनर सध्या चर्चेचा विषय ठरलेले आहेत. पुण्यामध्ये सध्या ही बॅनरबाजी या ठिकाणी केली गेलेली आहे. धायरीतील डीपी रस्त्यासाठी ही बॅनरबाजी केली गेलेली आहे. तर पुण्यामधून ही दृश्य आपण बघतोय. पुण्यामध्ये हे सध्या बॅनर चर्चेचा विषय ठरतायत.